एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या पालिकेत पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत तीन कॅमेरा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्या पालिकेच पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे काका त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालवली जावी ज्येष्ठ विधी तज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्या साठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती त्या बालिकेचे खाता आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे मंगळवारीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे फास्ट त्या कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे फक्त मला एक गोष्ट जरा पाठिंबा घेवा मला एक गोष्ट पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का साहेब मला अपेक्षित होता की या ठिकाणी स्वतः एसपी साहेबांनी यायला पाहिजे होता परंतु हो ताई शांत प्रमा कुठे बोलवा ना मग मा। आपल्या मालेगाव वकील संघाच्या माध्यमातून या केसच्या संदर्भामध्ये आरोपीची बाजू कोणीही मालेगावचा वकील घेणार नाही असा निर्धार निर्णय त्या वकील संघाने केलेला आहे उलट त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्व वकील महोदय फिर्यादीच्या बाजूने कोर्टामध्ये त्या ठिकाणी उभे असा निर्णय आपल्या वकील संघाने केलेला आहे आणि एक गोष्ट पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे सर्व बालेगावकरांच्या एक गोष्ट मला निदर्शनास आणून द्यायची आहे एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ एपीसीडी शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या पालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आज मस्तकाला फिरलेली आहे आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवायएसपी पी बावीसकर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या डीवायएसपी बावीस भावीसकरकडनं हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ आयपीएस अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना लग्न केलं पाहिजे हे डोंगराळ आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला बदला करण्याचा श्री आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांनाच सांगू इच्छितो आरोपीला फाशी आरोपीला फाशी सर्व दुखी धनोह आपल्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना निर्दयी घटना झाली गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्या जागेवर गेले गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या पालिकेच पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थिती एक कॅमेरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्या पालिकेच पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या पालिकेचे काका त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालवली जावी ज्येष्ठ विधी तज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती त्या पालिकेचे खाता आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे मंगळवारी मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे फक्त मला एक गोष्ट जरा पाठिंबा वा मला एक गोष्ट पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का दुकर साहेब मला अपेक्षित होता की या ठिकाणी स्वतः एसपी पी साहेबांनी यायला पाहिजे होता परंतु हो काही बरं शांतपणा कुठे बोलवा ना मग आपल्या मालेगाव वकील संघाच्या माध्यमातून या केसच्या संदर्भामध्ये आरोपीची बाजू कोणीही मालेगावचा वकील घेणार नाही असा निर्धार निर्णय त्या वकील संघाने केलेला आहे उलट त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी दोन मिनिट त्या ठिकाणी सर्व वकील महोदय या ठिकाणी फिर्यादीच्या बाजूने कोर्टामध्ये त्या ठिकाणी उभे राहतील असा निर्णय आपल्या वकील संघाने केलेला आहे आणि एक गोष्ट पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास साधून द्यायची आहे सर्व बालेगावकरांच्या एक गोष्ट मला निदर्शनास आणून द्यायची आहे एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ एपीसीडी शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आस मस्तकाला भिडलेली आहे आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवाय बावीसकर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या बावीस बावीसकरकडून हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ आयपीएस अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावनाला निलं लिखित केलं पाहिजे हे डोंगराळे आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला वतांकडे तशी याचा आहे आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो फाशी आरोपीला फाशी आरोपीला फाशी सर्व दुखी घडोह आपल्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना निर्दयी घटना झाली गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्या जागेवर गेले गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपल्या त्या पालिकेनं वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इक कॅमेरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्या पालिकेचं पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या बालिकेचे काका त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालवली जावी ज्येष्ठ विधी तज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती त्या पालिकेचे खाता आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे मंगळवारी मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीला मान्यता दिलेली आहे फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आणि वरिष्ठ वकील देऊन लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे फक्त मला एक गोष्ट जरा पाठिंबा घेवा मला एक गोष्ट पोलीस अधिकारी वरिष्ठ कोण आलेले आहेत का साहेब मला अपेक्षित होता की या ठिकाणी स्वतः एस पी साहेबांनी यायला पाहिजे होता परंतु हो काही बरो शांत कुठे बोलवा ना, ना मग आपल्या मालेगाव वकील संघाच्या माध्यमातून या केसच्या संदर्भामध्ये आरोपीची बाजू कोणीही मालेगावचा वकील घेणार नाही असा निर्धार निर्णय त्या वकील संघाने केलेला आहे उलट त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी मिळत त्या ठिकाणी सर्व वकील महोदय या ठिकाणी फिर्यादीच्या बाजूने कोर्टामध्ये त्या ठिकाणी उभे राहतील असा निर्णय आपल्या वकील संघाने केलेला आहे आणि एक गोष्ट पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे सर्व बालेगावकरांच्या एक गोष्ट मला निदर्शनास आणून द्यायची आहे एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा